तर नमस्कार मित्रांनो, मी Akhil kohapare घेऊन आलो घेऊन टाक माझ्या न्यूजवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज बे चोंग्या ना तिकडे हवा ना बे अरे मधा मधामध्ये दिसते. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, मी Akhil kohapare घेऊन आलो घेऊन टाक माझ्या न्यूजवर तुमचं स्वागत आहे. तर आता लवकरच बोर्डाची एक्झाम येणार आहे, तर आपण बघूया घरोघरी जाऊन कोण किती अभ्यास करताय कोण किती नाही. तर तर पहिलं माझ्या घरापासून सुरुवात करूया, कारण माझा भाऊ आहे बारावीमध्ये. तर चला मित्रांनो जाऊया. तसं तर काही बघण्याचं काही हे नाही आहे, कारण माझा भाऊ बहुत हुशार आहे. कधी पण बघितलं तर दार लावूनच अभ्यास करत राहतो. तर आज बघूया किती अभ्यास करत आहे. तर चला मित्रांनो जाऊया. तर बघू शकता हा माझा घर आहे आणि हे माझी आई आहे. तर आमच्या घरी हे वांगे कापून ठेवले आहे. आज वांग्याची भाजी ना गपगप शिराय, तर मी या खासाठी. तर बघू शकता मी सांगितल्याप्रमाणे दार लावून आहे आणि अभ्यास चालू आहे. कॅमेरामॅन जवळ ये. तर बघू शकता दार लावून आहे, अभ्यास करत आहे. तर मला असं वाटतं डिस्टर्ब नाही करूया, पण तुम्हाला दाखवण्याकरिता मी आज दाखवणार आहोत. तर कॅमेरामॅन ये, तुम्ही बघू शकता. कॅमेरामॅन दाखव, अबे तिकडे दाखव ना चोंग्या. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पोता हातरून चुंगडी पांघरून अभ्यास चालू आहे. तर डिस्टर्ब नाही करू वाटतं तरी पण या.
हॅलो, का करता या? हो का? काचा भोकाचा अभ्यास करते हो? कोण शिकून लंबे केले तुम्ही शिकायचं राहिले.
अभ्यास चालू आहे तुझा? नाही अभ्यास चालू आहे. हा फोनवर बोलत cut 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 cut. तर मग तुम्ही आत्ता जसे की बघितले माझा भाऊ असं करत होता, तर असं नाही करायला पाहिजे, पण चांगली धुलाई करणार आहोत आज संध्याकाळी त्याची. तर जाऊया आपल्या माझ्या मित्राकडे, तो पण बारावीला आहे. तर तो असा नाही आहे, तर बघूया आपण तो किती अभ्यास करून राहिला. तर चला जाऊया. कॅमेरामॅन ये लवकर.
धर ना रे, अभ्यास कर, पेपर जवळ आले ना. मी जातो काल की उगाच माझ्याकडे पाहत राहतोस.
थांब थांब थांब, का मातीचा अभ्यास करते साला? काही कांदा नाही समजत. नापास हो घेणं तू. कोरोनाचा काळ असता तर बाका झाला असता. मी नापास होत होतो. तुला का करायचं आहे? बुईच्या धरून या.
तर तुम्ही बघू शकता आपण येऊन पोचलेला आहोत. तर कॅमेरामॅन ये. तर तुम्ही बघू शकता मस्त सलाब गिलाब टाकून आहे, स्टाईल बिल मस्त ओके, पूर्ण ओके मध्ये आहे. तर बघूया का करून राहिला.
उद्या कुठे जाते व?
कोठीच नाही जात.
कोणतरी येत आहे व, थांब पाहतो.
कॅमेरामॅन ये,
काव झाला, काव झाला?
का करतास?
अभ्यास करता, डिस्टर्ब नको करू, जा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अभ्यास चालू आहे. तर हा पास नाही होईल तर कोण होईल? तर या अंदर जाऊन बघूया. तुझा हा सो अभ्यास चालू आहे नाही पोरीसोबत अभ्यास करते अभ्यास.
अभ्यास करते. तर मित्रांनो, तुम्ही बघितले आत्ता माझा मित्र एका मुलीसोबत लागलेला होता. तर मित्रांनो, तुम्ही करू नका तसे, कारण
पेपर येत आहे जवळ, अभ्यास.
छान, मग नंतर बाकीचं काय ते करा. अं, घरीच राहा, सावधान राहा आणि सतर्क राहा. दो गज दुरी, पेपर हे जरुरी. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा घेऊन टाक माझा न्यूज. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल ते सबस्क्राईब करून टाका. तर चला मित्रांनो, भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.